Hi, good morning guys. आज भरपूर दिवसांनी ब्लॉग येतोय. चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आज तन्मयदाची बोट आली अचानक आणि बोटीवरून कॉल आला, म्हणून तो तिकडे गेला सजावर, त्याला आणायला जातोय. आमचा दीप तांडेल बघा पाठी वलवतोय, त्याला घेतो आणि पुन्हा व्लॉग काढू. हाय गायज, आता आलोय बघा सजावर. इकडे काका आणि तन्मय बघा सहज झारत होते. मला वाटायला होता की डोल लावायला आलेत, म्हणून थोडा लेट आलो. सजात काहीतरी खालती भरला आहे, ते येत उठतच नाही आहे. मगाचपासून ट्राय करतात पण तो काय उठत नाही आहे. त्याला न्यायला आलो आहे, त्याची आता रजा भरली. बोट रात्री आली 2 वाजता आणि त्याला आत्ता 8:30 वाजता कॉल आला. आमच्याकडनं अचानक एसट्या पण नाही आहेत. आता त्याला सोडायला दापोलीत जाईल. बघा काय काय करायला लागते बघा. डोलीसाठी एवढा आम्हाला त्रास करायला लागतो. बघा आमची पण इकडे डोल आहे. तिकडे आता सगळा सहज वगैरे उठवून झालेला आहे. तिकडे बघा तन्मयदाचा पगार आहे. आम्ही चाललो आहे आता घरी. आमचा गाव बघा इकडून खाडीतून कसा दिसतो. ही आमची वाडी इकडे, ही वरवटकरवाडी आणि इकडे ही धारवाडी आहे. इकडे वरती भोई समाज आहे आणि तिकडे ही बघा खाडी केवढी आहे. हे बघा इकडे भाटी, या नवसा कंपनी आमच्याकडे ही दिसते ही बघा. आणि तिकडे दाभोळ झाली त्या टोकाला बघा. तांडेल, दीप तांडेल बघा आमचा. बाबाच्या बरोबर कधी कधी डोलीवर येतो, बाबाच्या सोबत भरपूर येतो गरवायला वगैरे किंवा ढोल लावायला. ही बघा ढोल काल लावली होती, काल मी आलो नाही. आणि आत्ता तन्मयदानी घोडीसुद्धा टाकली होती खालती. तो खालती जाऊन तो पायकस वाटून आला. तो दाखवायचा तुम्हाला विसरलो, कारण तिकडे कामात जरा होतो. नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्की दाखवेन. आत्ता घरी गेल्यावर जरा गाडी वगैरे धुतो आणि जातो दापोलीला सोडायला तन्मयदादा. चला बाय, भेटू नंतर. आत्ता ओटी आहे त्याच्यामुळे त्यांचा पगार तिकडे वरती होता आणि आम्ही त्या काटानेच तिकडे जात होतो. जाता जाताना हे बघा वलाच मोडला. हे बघा काय करणार, एवढा फास्ट दीपनी वलवला डायरेक्ट वलाच तुटला.
आता पाठी पण बघा माझ्या, तोच वलवते. असंच मी कधी पगारात येत असलो की दीपला बरोबर घेऊन येता. दीप म्हणते मला वलूया दे, त्याला वलूया देता. आमच्या आईला पण तिकडे वरती आणायला जायचा होता, ती विकायला गेली, पण ती अजून आली नाही. मग नंतर बाबा जाईल आणायला. मी आता जातो तन्मय सोडायला. आम्हाला जायचं इकडे आणि दीपनी बघा आम्हाला इकडे आणला नाही बघा. आता काय दीपला सांगू, दीप वलवतच नाही. मगाशी जाताना एक वला तोडला आणि आत्ता बघा वलवतच नाही. म्हणते दुसरा परत वला तुटला तेव्हा तो परत म्हणशील तो दोन्ही पण वली तोडला, म्हणून तो सावकाश वलवते. आणि आम्ही वाहवत आलो इकडे ह्या बंदरात. आत्ताच आलो बंदरात. हे माझ्या पाठी बघू शकता. दीप बघा पगार बांधते. तो आत्ता म्हणते मी खेळूया जात आहे. तर समजू खेळूया वेळा काय ना, आत्ताच वलवून आलो, आता घरा जायचा. तो आता पगार बांधून येईल. ह्या समोर दिसते तर आमचं घर, वरती बाबा बसलोय. बाबाला आता तिकडे गेल्यावर सांगता वल्ला तुटला, काय बोलते बघूया. तो आत्ताच तिकडनं बोलते वला मोडला म्हणून. वला मोडला बाबा म्हणते मोडणारच होता, शिवे घालते मला, सावकाश वलवेचा म्हणते. आता घरा आलोय. बाबा म्हणते दांडे बिंडे काय नाही, सगळे संपले. एवढे बाबाचे मित्र आहेत तिकडे, मेस्त्री सुतार, त्यांना बाबा कधी मागत नाही त्यांची. एवढे नलार आप्पा आले आमच्या साईडलाच, आमच्या घराच्या साईडलाच नळ आहे. हे बघा लक्की लगेच घरात आले आले आवाज ऐकला आणि तसंच बघा बरोबर फिरिया. हे बघा, चल चल ओमार, तो बघा चालला मंदिरात. चल चल जाऊ चल. हा बघा, हा बघा, नुसता चावत राहतो, नुसता चावत. हा बघा, एअरफोन पण चावला नव्हते आता. उड्या उड्या बघा, हे बघा. बघा आज जवला होता नाश्त्याला, पण आज शुक्रवार आहे त्याच्यामुळे हे बघा भाजी खायला होते. हे बघा तन्मयदाचे दोन कॉल येऊन गेले. लेट झालोय नाश्ता करताना, शिव्या घालते. बघा आमच्याकडे मोती आलो होतो, हे ना टाइमपास केला ना सगळं, त्याच्यामुळे मला शिव्या भेटल्यात. हे बघा, हे तन्मयदाचं मोती. हे बघा जाम अक्कर मासे आहे. आमचो लक्की आहे ना जाम शांत आहे, पण ह्यो तसं नाही, ह्यो जाम मस्ती करते. इकडे मावशी पण भेटली, मावशी पण बोलते लवकर यायचं म्हणते, गाडी भेट्या पाहिजे.
आता जाता रफ्तारशी दापोली. हाय गाईज, आत्ताच तन्मय दा ला सोडली आणि आलोय दापोलीच्या ITI कॉलेजला. इथे आमची नानीची कॅन्टीन आहे. हे बघा, आमचे बाबा तिथे असतात, नानीसुद्धा आहे आतमध्ये. हे बघा, नानी इकडे मोबाईलवर आहे बघा. हे नानीचं किचन. स्टँडवरून निघालो होतो, तेवढ्यात सर्वेश भेटला कोलतारचा. बघा सर्वेश, इकडे बघ. हाय गाईज, आत्ता तन्मय दा ला सोडून वगैरे नानीला भेटलो आणि आत्ता चाललोय घरी. ऊन खूप लागतंय, लवकरात लवकर घरी जातो, मग भेटू. आत्ताच गाडी वगैरे पार्क केली आणि चाललो घरी. जाम भूक लागली. आमचं बाबा बघा जया बोलवते तो बघा. तन्मय दादाला सोडली. सगळे आता रस्त्याने येताना बोलतात, तुमच्यातला आता एक कमी झाला, कमी झाला. आमची गँगच अशी आहे, एकदम सगळ्यांची फेवरेट. लक्कीला हाक मारतो बघा. लक्की, हा बघा, हा बघा, आला आला. बाहेरून कुठून पण आलो ना तरी लक्की आमचा येतो बघा, हा बघा लगेच. आमचा लक्की त्या मोतीपेक्षा भरपूर शांत आहे. ते जायचं नाही आहे. जर अचानक कुठे जायचं झालं तर जाईन, नाहीतर आपलं दररोजचं खेळायला संध्याकाळी तिकडे खेळायला गेल्यावर भेटू. मध्ये आता दुपारी कुठे गेलो तर बघतो. व्लॉग कंटिन्यू बघा, कुठे कुठे जातो. चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. हाय गाईज, आत्ता दुपारी आलो आहे विठ्ठल मंदिरात. बघा माझ्या मागे खास PUBG खेळायला वेदून कॉल केला. हा बघा वेदूचा मोबाईल. स्क्वॉडमध्ये भाटीतला एक सोम, हा एक सोम, मी आणि वेदू. हा बघा, मस्त त्याची पोज आली. चला मग PUBG खेळतो आणि संध्याकाळी खेळायला गेल्यावर पुन्हा भेटतो. Bye bye. Hi guys, आत्ता PUBG वगैरे खेळून झाला आहे. चार्जिंग बॅटरी डायरेक्ट पूर्ण लो केलेली आहे आणि आत्ता चाललो खेळायला. खेळायला गेल्यावर टाईम भेटला तर बघतो. वेदू पळाला बघा तिकडे.
तो पहिल्याच व्लॉगमध्ये त्याचं इंट्रोडक्शन घेतला होता. आता तो जाम लाजतो, कारण त्याच्यावर पहिल्या व्लॉगला त्याच्यावर भरपूर कमेंट आले होते. चला मग भेटू खेळताना. Bye bye. हाय गायज, आत्ता चाललो आहे खेळायला. बघा, आज मळ्यात बॉक्सने खेळायला आलो. सपाटीवर पोरच नाहीत कोणी खेळायला, म्हणून बोललो मळ्यात जाऊया बॉक्सने. इकडे पण कोण अजून पोरं नाही आले, कधी येतील काय माहीत नाही. आत्ता इथे हे बघा, हेच ते ग्राउंड आहे. जरा हे खडी वगैरे इकडची उचलायची आहे अजून, म्हणजे साफसफाई करतील. 10 मार्च 2025 ते 11 मार्च 2025, 2 दिवस मॅची आहेत शिमग्याला. हाय, सॉरी गाईज, आज खेळताना मला दाखवायला नाही मिळालं, पण आज जातोय मी जालावर. शितेशदा थोडा डॅमेज आहे. बघा, तिकडे थोडी लाईट असेल, काळोखीत काय दिसेल की नाही मला माहिती नाही, पण आज तुम्हाला दाखवतो मावरा कसा मिळेल तो. बघा. हाय गाईज, आता आम्ही चाललो आहे जाला ओढायला. शितेश दादा थोडा बरा नाही आहे, त्याचा हात वगैरे सुजला आहे. तिकडे गेल्यावर म्हावरा दाखवतो तुम्हाला. हाय गाईज, आता जाल वगैरे ओढायला सुरुवात केली. तुम्हाला रात्रीचं दिसत नसेल. बघा, बॅटरीचा उजेड दिसतोय की नाही मला पण माहिती नाही, पण काय गावतोय ते तुम्हाला आज रात्री दाखवतो. काय नाही गावला तरी पावसाळीत किंवा शिमग्यामध्ये तुम्हाला मी दाखवेनच काय गावतो ते आमच्या खाडीमध्ये. आता परवाच्याच शॉर्टमध्ये तुम्ही बघितलं असाल की आम्हाला म्हणजे शिंगट्या गावल्या होत्या. आता थोडी ओटी आलेली आहे, आम्ही थोडा लेट आलेला आहे, कारण दाभोळला गेलो होतो. शीतलला थोडा बरा नव्हता. काय गावतो ते तुम्हाला दाखवतो. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटपर्यंत बघितलात तर नक्की तुम्हाला समजेल आम्हाला काय गावतो ते. तेव्हा व्लॉग कंटिन्यू करा. बघा, हर्ष जरा पावडीचा कावा घेतोय. आमचा किशोरप्पा तेव्हा पावडी आली वरती, आता जाल येईल वरती. तुम्हाला रात्रीचं कोण कुठे आहे तो दिसत नसेल, पण तुम्हाला काय गावतं ते नक्की दिसेल. त्यामुळे व्लॉग कंटिन्यू करा. बघा, अजून पग पण आले नाहीत. जाल आलं की हे बघा, तुम्हाला दिसेलच. अजून येईल आहे, आम्हाला वाटलं होतं ओट आलाय. येईल आल्यावर तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, जाल्याचा पहिलाच बूज आलाय. मी जरा ओढतोय, त्याच्यामुळे मला व्लॉग काढू नाही शकत. हर्ष नंतर व्लॉग कंटिन्यू करेल.
हे बघा, जाळं ओढून झालीत, दोन जाळं आतमध्ये आलीत, पण कायच नाही आलाय आज.
मी पडलो
आणि मी पाण्यामध्ये सुद्धा पडलो. हे बघा, जेली फिश आलाय, हे बघा.
बाकी राहून दे.
दाखवस.
ताब गेला.
हे बघा, जेली फिश पण गेला. चार पाच जेली फिश आलेत फक्त, पण कायच जाला नाही गावलाय. हे बघा, एक शिरकोल आली, हे बघा, आतमध्ये घेऊन पण झाली.
सुटली बघ, तिकडं काढ, तिकडं का बाहेर नको टाकू.
हा, हे बघा.
नाही, बाहेर ना टाकू.
बाहेर नको टाकू.
बाहेर जाईल याची भीती आहे.
वाटली आहे.
पण बघूया. बास दिसत नाही. ही बघा, ठेवली इथे. अजून काहीतरी गावेल पुढे. हे बघा, हर्षच्या जाम जेली फिशची खाज सुटली. त्यांनी पंजा घातले तरी पण खाज सुटली.
खाज काय ते खाज.
हा बघा जेली फिश. चार चार जाळं ओढून झाली, पण फक्त एक शिरकोल आलाय. आणि बाकीचे सगळे जेवढे आलेत, म्हणजे 50 एक आले असतील जेली फिश. जाम खाज वगैरे सुटते त्याला.
मास सोड, मास सोड, म्हणजे तुला इकडचा आहे असा.
बघा. आम्ही असं रात्री वगैरे सगळं आम्ही एवढे कष्ट करत असतो एखाद्या म्हावरेसाठी. हे बघा, एकच एकासाठी सुद्धा आम्ही एवढे मेहनत करत असतो.
वजना किती आहेत त्यांची?
हाय गाईज, आत्ता घरी वगैरे आलो, जेवण वगैरे झालं, हर्षकडे झोपायला आलो आहे, कारण आम्ही सगळी पोरं हर्षकडे झोपतो. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो आहे. आज काय जालाला गावला नाही, पण उद्या बघूया. उद्या पुन्हा एक व्लॉग करायचा आहे. उद्या काय गावतो आणि काय नाही ते तुम्हाला दाखवतो. आजच्या जालामध्ये एक शिरकोल आणि दोन शिंगट्या गावल्या होत्या. तुम्हाला दोन शिंगट्या दाखवायच्या राहिल्या, पण शिरकोल जालामध्ये आली ती तुम्हाला दाखवली. उद्या तुम्ही व्लॉग बघितलात उद्याचा जर, तर तुम्हाला उद्या काय गावतो हे नक्की समजेल. तो व्लॉग दररोज बघत जा. Thank you. चॅनलला कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, good night guys, झोपा.